हे दिलं होतं पागल काही पण <laughs> पावटी पण देत असते.
<laughs> आणि हे बघितलं बघितलं मला किरणची आठवण यायची.
मी इतकं जपून ठेवलंय, इतकं सांभाळून ठेवलंय, कारण ते इतकं नाजूक होतं. ते माझ्या माहेरी गेली, तुम्हाला माहितच नाही घरात काय झालं नवीन. अरे हे त्यांनी काढलं नाही, हे ते काढणार होते.
काढणार होते कारण ते बाहेर नव्हते येणार म्हणून, पण काही गरज नाही आहे म्हणे, उघडते म्हणे.
हा बाहेर होते ते चांगले बाहेर येते मस्त. माझ्या ताट मागे का आता प्रश्न पडला मला, आपण जे गोल ताट आणले मोठेवाले ते बसणार आहे का?
कोणी सांगितलं तुला दोन दोन करायला? एकच करायची होती, चुपचाप बाहेर येणारी.
मी म्हटलं त्याला एकच करून द्या म्हटलं मला, एक खाली आणि एक मोठी अशी. तो म्हणे दोन नाही हो, म्हणजे एक पॉसिबल नाही होणार म्हणे, एकदम मोठी, त्याच्यावर खूप सारं वजन आहे तर ते तुटू शकते म्हणे किंवा काहीतरी प्रॉब्लेम येऊ शकते म्हणे, म्हणून तुम्ही दोन करा म्हणे. म्हणून मी दोन केलं. पण हे खूप स्ट्रॉंग आहे.
ही अशी बाहेर येते.
हा, हे तर माहिती आहे मला बाहेर येते म्हणून.
म्हणजे तुला जर आतलं क्लीन करायचं असलं
हो, धुवायला वगैरे. पण हे खूप स्ट्रॉंग आहे. म्हणजे ते लोक काय करतात तसं बनवते आणि यालाच असं वरचं ते प्लायवूडची शीट लावते.
तर ते प्लायवूडची शीट डायरेक्ट बाहेर येते. पण तू केले उलटे काम.
मी नाही केले ते उलटे काम, ते तू केले उलटे, तू केले.
तूनच केले उलटे. तू म्हणे आधी पाहिजे नाही म्हणे, काही गरज नाही आहे म्हणे.
हा, तसं मी म्हटलं होतं, मग मला असं वाटलं की नाही ते गरजेचंच आहे. मग आता यार त्याच्यापेक्षा ते करायला परवडलं असतं डायरेक्ट डायरेक्ट.
बाहेर
आता गेट उघडा मग हे करा. हा, काय मी चुकीचेच कामं करते सगळे. म्हणून म्हणते मी तुला, मला विचार नको करतो, स्वतःचा दिमाग लावत जा काहीतरी काही.
हे माझं ऐकत नाही, नंतर अशी बोलते.
असं काहीच नाहीये. नाही, आपलं बजेट मधलं काम
माझं ऐकत नाही, पण माझं ऐकतं का तू हे सांग फक्त.
आपलं काय होतं, ऐकते मी, मी ऐकते तुझं, असं काही नाही
नाही या कारण ऐकते आणि
नाही ना. आपलं काय म्हणणं होतं की आपल्याला हे काहीतरी वर्षासाठी पाहिजे आणि बजेटमध्ये पाहिजे आहे. मग बजेटमधून विचार करून काहीतरी केलं होतं ते. मला असं झालं की अरे मी 10 वेळा भांडे काढायला करू, म्हणजे ठेवू एवढं खाली.
वाका लागन.
हा, मग ते कसं पॉसिबल होतं ना?
किती आळशी आहे दाखवतो तुम्हाला मी. हे पाण्याचं पिण्यासाठी एक्स्ट्रा इथं लावून घेतलं. रिझन काय म्हटलं खाली ठेवशील तर नाही, रिझन काय म्हणते की मला वाका लागेल म्हणते पाणी खायला, दरवेळेस का वाकणार आहे का म्हणते मी, याच्यावर ठेवासाठी स्पेशल बनवून घेतलं.
मला खरं खरं सांग, पहिली गोष्ट तर तुझं जिगर ते खाली वागणं, तू खाली बिलकुल वागत नाही. आणि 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 मग ना मी वागत नाही.
ते लॉजिक सांग फक्त काय आहे तेवढं. मला एवढंच प्रूव्ह करायचं होतं की तू म्हटलं बसत मग ठीक आहे, ओके ओके.
हा, ऑब्विसली मी पुढचा विचार करून म्हटलंय, मी पुढचा विचार करते आणि मग करते, बोलते. पण आता हे ताटं बसते की नाही बसत मला पहिले पाहू दे, मला ताटं काढून दे.
ठेवले मॅडम ना कुकर गिकर हँड रे.
लावून टाकली काय नाही, नाही बसते
इतनी खुशी,
बसते बसते.
किती खुशी,
आता मला टेन्शन आलं होतं काय करा काय. एक तर मी त्याला म्हटलं होतं पहिलेच की ते तसं नको बसवू म्हणून, ते ताटं ठेवायचं असं उभं राहते, पण त्याच्यामध्ये कसं स्पेसिफिक ताटं मावतात. आता हे कसं झालं आहे प्लेन, आता याच्यामध्ये मी किती पण ताटं ठेवू शकते, कसंही ठेवू शकते. इथे ताटा, इथे छोटा वाटा, इथे छोटा प्लेटा, झालं. एका ट्रॉलीमध्ये फिनिश, एका ट्रॉलीमध्ये गंज आणि एका ट्रॉलीमध्ये कढई, खतम. एक ट्रॉली रिकामी राहील.
खुश.
खुश झालं माझं काम.
मग thank you गिंक्यू काही का काही?
अरे हो, तू मला 10,000 पाठवणार होता ना या महिन्यात.
Thank you गिंक्यू काही?
Thank you so much.
मग तुम्हाला 10,000 पाठवणार होता नाही?
दिले ते 10,000 ट्रॉलीवाल्याला एक्स्ट्रा दिले, 3,000, 13,000 लागले.
12,000 झाले.
13,000 लागले. ठीक आहे, 12,000 लागले तरी 10च देणार होतो ना, दोन तू वापस दे आता.
दोन तू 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 तर
तू तर तू तर तू तर तू तर तू तर.
मागच्या महिन्यात असंच केलं.
मागच्या वेळेस असंच केलं.
5,000 होतं माझ्या महिन्याचे आणि मग 5,000 मी भांडे घेऊन आली.
मग दिले ना तुला 5,000.
हा घरातले. आता 10,000 महिन्याचे देणार होता तर 10,000चे मी ट्रॉल्या बसून घेतला, गेले माझे 10,000.
अरे मी थोडी म्हटलं तुला नको बसू, तू तू नुकसान करायला म्हणून धावले गेले ते 10,000. <laughs>
आता मला एक महिना वेट करावं लागेल पुन्हा 10,000.
काही वेट नाही करायला लागत, घेऊन घे, रडू नको.
यार मला देणं यार.
अरे घेऊन घे म्हटलं तर भिकारसारखं काय करून राहिली, घेऊन घे म्हटलं नाही तू भयाळ.
तसं नाही म्हणत आहे मी.
मग
जे मला करायचं आहे त्या गोष्टी मला पाहिजे आहे.
ठीक आहे, त्या गोष्टी घेऊन देतो ना मग मी, पैसे काय पाहिजे?
पैसे नाही पाहिजे. त्या गोष्टी कधी येईल घरात आणि कधी ते बनवू.
घेऊन देतो ना तर चल ना.
मी अशी वाट बघत आहे. पूर्ण ऑल प्रिपरेशन करून ठेवली आहे सगळ्या गोष्टीची, लिहून ठेवलेलं आहे. मी रेडी आहे पूर्ण, पण सामानच नाही आहे. आज मी घरी गेली होती माझ्या, दिवसभर थांबली मस्त छान. तर मम्मीने आता साफसफाई केली, तिथं कबड साफ केलं, घरच्या रूम साफ केलं वाटतं असं काहीतरी. मग तिने कबड मधलं माझं सगळं सामान काढलं, तुझे खेळभांड तुझ्या घरी घेऊन जा म्हणे. म्हटलं मी ते खेळभांड आहे का? हा म्हणे, दोघं जण खेळत जा म्हणे. तुझे खेळभांड तुझ्या घरी घेऊन जा, दोघं जण खेळत जा म्हणे. हे सगळे खेळभांडे नाहीये ऍक्च्युली, हे सगळे शशांकने दिलेले Gifts आहे.
काय काय?
पहिले तर हे आहे किरणचं किचन होतं ते, पण ते तुटलं. हे इथनं हा एक लॅम्प आहे, हा दिला होता, पण नाही याच्यातलं लाईट हे गेलं,
दाखवून मोबाईल. लाव ना. आता तूच पाहता का लोकांना दाखव ना.
याच्यातलं हे गेलं ना,
आता इकडे दाखव ना, टिल्ट कर ना इकडे. हा.
सेल गेला, सेल टाका लागतं याच्यामध्ये.
नेक्स्ट.
अजून हा एक लॅम्प होता असाच, हा मस्त होता, मला आवडत होता. हा असा लटकून ठेवायचा आणि ह्याला फिरवलं असं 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 फिरवलं ना की लाईट लागत होता. हे स्क्रू आहे याचा, असं असं फिरवा लागतं याला, पण तो पण गेला, त्याचा पण सेल गेला.
तू टाकले तर नसं ना डबल.
नाही, मी लग्नानंतर मी पाहायला गेलीच नाही ना, मी कपड बघितलंच नाही.
घ्यायचं काम फक्त गिफ्ट.
अजून हे दिलं होतं पागल काही पण <laughs> कवटी पण देत असते.
<laughs>
याच्यामध्ये पण लाईट लागते.
त्याच्यात मल्टिपल लागत होते.
हा, तर याच्यामध्ये अशी बटन होती, त्याच्यामध्ये लाईट्स लागायचे. आणि हा माहितीये का हसत होता भूताचा आवाज काढून.
हा, भूताचा आवाज हसत होत.
हा, तर याची मजा माहितीये कशी येत होती. <laughs> माझी मोठी आई, मी, हा, आणि माझी मम्मी कधी कधी आम्ही काय करतो होतो, दादी आहे ना, दादी हॉलमध्ये झोपायची, दादीच्या बेडच्या खाली माहितीये का याला असं ऑन करून ठेवून देत होतो. दादी माहितीये का घाबरत होती.
किती खराब आहे ते.
अरे ती काय करत होती रात्री इतक्या जोरात जोरात भरत होती माहितीये का, माझी पूर्ण झोप खराब होत होती रात्री. आम्ही हॉलमध्येच झोपत होतो ना सगळे, म्हणजे मी, अक्षू वगैरे लहान असताना ते तेव्हा कधी कधी, तेव्हा मग मी ते कामं करत होती. तुला काय
बघा, तुम्हाला वाटते किती सोजवळ आहे तुमची वहिनी. बघा किती किती बदमाश आहे. आता खुलून येत एक एक राज तिचे.
मग मी ते कवटी, याला कवटी, मोठे याला नाव ठेवलं होतं कवटी.
<laughs>
हे कवटी कोण आणली म्हणे. मग हे अशी ऑन करायची करत होती आणि दादीच्या बेडच्या खाली नेऊन टाकून दादी एवढी घाबरत होती की कशाचा आवाज आहे काय. मग तिला एकदम माहित पडलं की बाई कुचिनकडे हेच करत आहे. मग नव्हती घाबरत ती. मग मग ठीक आहे, मग तिला सवय झाली होती या गोष्टीची. तर हे पण त्यांनी मला गिफ्ट दिलं होतं असं छान. मला खूप आवडतं अशा शोपीसच्या गोष्टीला, मला खूपच आवड आहे, खूप जास्त. पण याला काय म्हणते मला आठवत नाहीये, तर तुम्ही कमेंट करून सांगा याला काय म्हणते. मला एवढं माहित होतं की लहानपणी माहित आहे का आपलं आधी ते व्हाईट कलरचं एक अशी मूर्ती यायची, त्याच्यामध्ये कॉईन म्हणजे मनी बँक सारखं आपण ते युज करत होतो, कॉईन टाकून वगैरे, मातीची यायची ती व्हाईट कलरची. तशातलाच एक तो प्रकार आहे, पण हा असा आहे. असं होतं ते हे बॉल, पण याच्यात मी ही गाडी ठेवली होती. मला ही गाडी खूपच आवडते, खूप क्यूट आहे.
माई चोरली होती.
तुझी चोरली नाही पागल, तू मला गिफ्ट दिली आहे.
चोरली.
चोरली आहे.
स्वतःला स्वतः गिफ्ट करू केली म्हणे.
किती बदमाश आहे तू. गिफ्ट दिलेल्या ह्या सगळ्या गोष्टी एवढ्या सांभाळून ठेवल्या मी एवढ्या वर्षापासून. मला ही गाडी खूपच आवडते, मस्त आहे ही गाडी.
मागं उडत असते ते, मागं उडत असते ते.
पण ती चालतच नाही आता. अरे पहिले जायचे नाही.
होऊन राहिली नाही काय, होऊन राहिली ना.
होता होता कशी ठीक झाली.
ते वय काय करून करायली.
ती माझ्या समोर जाते, युटर्न मारते. अरे
तोडला तोडला टायर. लावली माझ्या बायकोले नजर, लावली माझ्या बायकोच्या गाडीला नजर, माझ्या गिफ्टले नजर.
नालायका. झाली ठीक.
काय झाली ठीक? अरे रे रे, मागं नाही येत आता. अरे रे रे, गोल नाही फिरत रे आता. केली खराब काय?
खराब झाली ती, चालतच नाहीये.
यूज मध्येच नाही ते.
पहिले मस्त फिरत होती ती, माहितीये का, आधी खूपच मस्त फिरत होती. आता आता ना खराब झाली ती. गिफ्ट दिलं तिने यांनी मला खूप वर्ष आधी, आणि याला मी इतकं जपून ठेवलं, इतकं सांभाळून ठेवलंय, कारण ते इतकं नाजूक होतं,
लव मीटर होतं ते. 10 दिवस लाव आता व्हिडिओ वाले घ्यायला.
कारण ते खूप व्यवस्थित ठेवलंय मी, म्हणजे एकदम चिकटपट्टी लावून त्याला बिलकुल मी कुठंच जाऊ नाही दिलं, काही नाही दिलं.
हळूहळू कर अनबॉक्सिंग अजून. नाही, अजून हळू कर, अजून बोल पहिले, नंतर काढ. अजून हळू कर, हळूहळू, अजून हळूहळू कर,
तूच बोल ना, मी बोलतच नाही.
अजून हळूहळू कर.
पण हे काढलं तर मला सगळंच काढावं लागणार.
20 मिनिटानंतर.
तिथे सांभाळून ठेवावं लागलं मला ते. पहा, एवढ्या वर्षापासून पण त्याला एक खरोच सुद्धा नाही आली आहे, आणि इतकं नाजूक गोष्ट आहे ती.
ओके.
आणि याला असं हातात ठेवायचं होतं आणि बघायचं होतं की तुमचं प्रेम किती आहे. जर या टोकापर्यंत गेलं तर समजायचं की तुमचं प्रेम खूप आहे.
नाही चाललं, कमी झालं ते प्रेम आता. नाही चाललं.
आणि ते एवढाच जाते, याच्यावर नाही जात.
अच्छा, दाखव, हात दाखव क्लिअर.
हा, समजलं ना तुला?
लोकांना वाटन बटना बुटना दाबलाय का तुला कुठं.
बटना वटनाने दाबत आहे त्याला, आपला पूर्ण प्रेशर मी दाबावं लागतं ते काचाला. इथपर्यंत आलं माझं एवढं.
आणि अजूनही ते वर जात आहे. याची मजा म्हणजे काय होती, हे मी माहिती का माझ्या मम्मीच्या कबडमध्ये ठेवलं होतं खूप व्यवस्थित असं, आणि याला मी कोणालाच हात नाही लावू देत. स्पेशली मम्मीला मी सांगून ठेवलं होतं की याला बिलकुल हात लावायचा नाही, याला काढायचा नाही, तू बघायचं पण नाही काय आहे काय नाही. आणि इतक्या वर्षापासून तिने त्या गोष्टीला कधी हात पण लावला नाही, कधी बघितलं पण नाही की कशामध्ये काय आहे काय नाही. खरंच त्यासाठी thank you आई. <laughs> आणि दुसरी गोष्ट म्हणजे माहिती आहे का, याला मी जेव्हा पण कधी Nagpur हून आली, Pune वरून आली किंवा कुठून आली तर मी याला बघायची काढून की कसं आहे का व्यवस्थित वगैरे. तर चुप राहणार नाही, म्हणजे बघायची म्हणजे फुटली का ती गोष्ट की आहे ॲज it is जशी आहे तशी, तर ते ॲज it is जशी आहे तशीच राहायची.
प्रेम आहे का कमी झालं? <laughs>
पण कधी कधी मी काढायची, परी, तेजू, सर्वेश, श्री किंवा कोणी पण माझ्या मागे लागायचं, ते काढणं आम्हाला बघू तर ते काय आहे काय नाही, तर कसं जाते वर, अरे हे वर जाते. त्यांना असं खूप आश्चर्य वाटायचं तेव्हा की अरे हे वर कसं काय जाते, किती छान आहे, मस्त आहे अशा. मग मी त्यांना ते काढून दाखवायची, मी माझ्याच हातावर ठेवायची, माझ्याच हाताने दाखवायची की बघा असं जाते ते वर, इतक्या वर जाते, एवढ्या टोकापर्यंत जाते, असं जाते, त्यांना सांगायची, त्यांना दाखवायची अशी अशी अशी, आणि वापस ठेवून देत होती. <laughs> त्यांना हात नाही लावत होती त्यांना.
वरून पकड ना एक मिनिट. सोड सोड ना आता.
आणि बघ बघ माझं प्रेम किती आहे बघ, शेवटपर्यंत गेलं बघ, समजलं का तुला?
वरून पकड, ते खाली जाते का पाय लोकायला दाखव.
आता हे सोडून दिलं की आता हे पुन्हा वापस ॲज it is होऊन जाते थोड्या वेळाने, लगेच नाही, थोडा वेळ घेते ते.
अच्छा, टेम्परेचर नॉर्मल होत असेल खालचं.
हा हा, काऊन बोलू पण मी नाही.
मी बोल ना जे बोलली ते. हे काय म्हणते आता, म्हणते घरी आणलं म्हणते, तर आता तू हे फोडशील म्हणते, कारण काचाच आहे. दिलं कोणा त्याची किंमत नाही आहे, त्याला टोमणे मारायचे आहे, त्याला टोचून बोलायचं आहे. जे गोष्ट मी दिली आहे त्याची इम्पॉर्टन्स आहे, माझी इम्पॉर्टन्स नाही आहे.
ते मी इतक्या वर्षापासून सांभाळून ठेवलं तुला माहिती आहे किती वर्ष झाले त्या गोष्टीला. म्हणजे तू विचार कर, तू एखादी मला कोणतीतरी गोष्ट दिली आणि ती गोष्ट मी इतक्या सांभाळून ठेवली आहे व्यवस्थित, त्याचं तुला काय नाही, त्याचं तुला काहीच वाटत नाहीये का?
पण त्याचा फायदा काय, जेव्हा मला टोमणे भेटत आहे तर वाटत आहे, त्याच्यामुळे हात लावणार तो ना.
पण तू काही बोललाच
पण मला हात पण नाही लावू देत तिला, म्हणते काचाचा तू फोडशील म्हणते,
पण तू काही बोललाच नाही त्याच्याबद्दल.
काचाचा फोडशील म्हणते.
पण तू त्याच्याबद्दल
पण मी बोलणार काहीतरी चांगला, त्याच्या आधीच मला तू काहीतरी वाईट बोलून देशील तर मी चांगला कसा बोलणार आहे?
बरं सॉरी सॉरी सॉरी. तू आता ते खाली ठेवलं असं आणि ते पडलं धपकन.
गादीवर ठेवलं ना, मग पडलं, उभं राहिलं, वाकडं झालं, काय फरक पडून राहिला?
नाही नाही नाही, ते फुटते, नाजूक आहे ते, त्याचा ग्लास.
गादीवर, या गादीवर फुटते.
हो हो, नाजूक आहे ना, नाजूक आहे ना, नाजूक आहे ना ते, पण नको ना
फुटलंच तर नाही, पण फुटलं नाही ना. मग कशी ढोरा डोकरासारखी चिल्लावते जोरात, नळल्यातून आवाज काढून आई, आई, मारते नवऱ्याला एव्हिडन्स. मी आता याला पकडणार आहे.
जास्त नको दाबू, तू दाबल्यानेच ते फुटून जाईल.
अरे नाही दाबत आहे ना मॅट.
नाही तर
मी पाहत आहे की तू तळ हाताला चिपकलं पाहिजे बरोबर. मला ते अंगठी मधात येऊन राहिली म्हणून इरिटेट होतो.
तुझं प्रेमच नाही माझ्यावर बघ,
तुझ्यापेक्षा फास्ट वर गेलो होतो, तू इथंच अटकलं होतं, तुझं तिथंच अटकलं होतं, आणि एवढ्या वर जायला तुला अर्धा घंटा लागला होता.
तुझं प्रेमच नाही माझ्यावर, तुझं प्रेमच नाही माझ्यावर,
घे, तुझ्या वरच गेलं,
तुझं प्रेमच नाही माझ्यावर, तुझं प्रेमच नाही माझ्यावर.
माझ्यापेक्षा जास्त आहे.
अशीच बोलते किरण.
<laughs>
मुद्दाम धक्की देऊन राहिली, वर नाही गेलं पाहिजे म्हणून ते.
आज तुझं प्रेमच नाहीये माझ्यावर, आता तर गेलं असतं ते.
आता गेलं असतं ते.
नाही आहे तुझं प्रेम बघ.
पूर्ण गेलं, खाली पाणीच नाही उरलाय.
एवढं मोठं तर दिसत आहे.
तुला इथंच अटकलं होतं इथं.
हा, माझं पूर्ण गेलं होतं.
प्रूफ आहे माझ्याकडे, व्हिडिओ आहे. नाटकं नको करू.
नाना रे दादा दाना दाना, तुझं तर अर्ध पण नाही गेलं बघ.
हारली, इथं बी हारली तू. अरे रे रे, तू चिडवशील, मी जोरात दाबून देईन ते. चिडवू नको,
तू यार राहू दे, तू वापस दे मला ते, तू फोडून टाकशील. मला तर भीतीच वाटून राहिली आता.
चिडवू नको, चिडवू नको, चिडवू नको.
मला भीती वाटत आहे.
तू रागानं राहिली, तसाच हात जोर लागून राहिला.
म्हणजे ते रागाचं प्रेम आहे, तसं प्रेम नाहीये.
नाही, चिडवून राहिली ना तू. किती वेळ लागते लय?
तसं प्रेम असतं तर पटकन जाते असं ते एका सेकंदात.
तू आता नव्हता गेला म्हणजे तुझ्या नाही आहे.
माझा आहे.
म्हणजे तिचं नाही आहे. आणि माय सांगायची गरज नाही, प्रूव्ह करायची गरज नाही, पुरी दुनिया पाहून राहिली मी काय केलंय तुझ्यासाठी.
ए, जय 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 जय.
खाली पाणीच नाही उरलं. बघा मित्रांनो, शेवटी बुडबुडे चालले वर, बुडबुडे चालले, पण ते वर नाही चाललं पाणी.
उरलं उरलंय. तू त्याला हलवत कशाला आहे? त्याला त्याचं वर्क करू दे. बस, जास्त नको दाखवू. गेलं गेलं. खूप प्रेम आहे तुझं माझ्यावर.
नाही, आता पिचकतोच थांब.
नाही, खूप प्रेम आहे, राहू दे. मला आता तेवढं प्रेम सहन नाही होऊन राहिलं. बस, जास्त प्रेम नको करू माझ्यावर.
भरलं ते ऑलरेडी, ते फाटून राहिली, जास्त भरला जाईल म्हणून.
नाही, मला भीती वाटत आहे की तू ते एवढं जोराने दाबशील तर ते फुटून जाईल.
बबल्स अजूनही चालले नाही वर.
हो हो, चालले चालले. तेव्हा पब्लिकला पण दिसलंय, सगळे लोक हो हो म्हणत आहे की गेले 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 वर दादा, आता तुम्ही सोडून द्या ते, असे म्हणत आहे ते. सोड ते, सोड सोड सोड.
नाही पोचलं ना, जिंकलो की नाही मग मी?
पोचला पोचला. हो, जिंकला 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 तू. माझ्यापेक्षा जास्त प्रेम आहे तुझं. खूप जास्त प्रेम करतो तू माझ्यावर. तू 100% करतो, मी 99% करते. आ नको.
हा खूप वाईट गोष्ट आहे की जो आजार परीक्षेतला आहे तो आजार मला थोडाफार होत चालला आहे की त्यामुळे मला पोरीच्या ओढणीने काम चालवावं लागत आहे. त्या आजाराचं नाव आहे आळस. जाऊन टी शर्ट आणणे माझ्या जीवावर येत आहे. म्हणजे की ब्लॉगमध्ये ते यायचं आहे, पण म्हटलं मी नागडा आहे, मी नागडा नाही काढू शकत ब्लॉग म्हणून, पण मला माझ्या फिलिंग्स शेअर करायचे होते. हे माझं खूप फेवरेट होतं आणि हे बघितलं बघितलं मला किरणची आठवण यायची, म्हणून मी हे घेतलं.
मार खायचे कामं कमी करा, मार खायचे कामं कमी करा, नाही तर पूर्ण घेऊन तुला नागडा सहित.
नाही, आम्हाला हे खूप क्यूट वाटलं होतं म्हणून मी घेऊन दिला होता तिला. माझी अशी गोष्ट होती की माझ्याकडे जेव्हा पैसे नव्हते राहत जास्त करून, तर मी पाहत होतो की कमीत कमी पैशात मी कोणते इमोशन तिच्यापर्यंत देऊ शकेल, तिच्यापर्यंत पोहोचवू शकेल. तर मला अशा लहान लहान क्यूट क्यूट गोष्टी तिला आवडायच्या, तर मला पण आवडायचं की तिला आवडतं तर मी घेऊन देतो म्हणून. आणि सगळ्यात जास्त मला thank you म्हणायचं आहे या गोष्टीसाठी की एवढं सांभाळून ठेवलं. तर हे खूप माझं प्रिय होतं आणि खूप महागडे पण होते तेव्हा ही गोष्ट, पण तरीही त्याचा एवढा मान सन्मान ठेवला त्याच्याबद्दल thank you सासूबाई.
आता तर मम्मीने ठेवलं तर सांभाळून, तू तर नाही ठेवलं ना.
मीच ठेवलं होतं कबडमध्ये व्यवस्थित.
नाही.
तिला मी फक्त असं म्हटलं होतं की त्या गोष्टीला हात नको लावू व्यवस्थित आणि कोणाला हात लावू नको तू, अक्षुला वगैरे.
तसं नाही. आणि हे हा, आणि हा, तू काही म्हटलं असेल पण ऑर्डर फॉलो तर मम्मी तर केलं ना.
माझा भाऊ खूप कुचिन होता.
ठीक आहे. तर ही गोष्ट खूप स्वस्त होती, ही यात्रेत घेतली होती आम्ही. आणि म्हणजे मी, हा, पण ते यात्रेतून घेतली होती.
आम्ही नाही, तू.
पण तरीही असं होतं मला की मी हिला भेटायला गेलो की काहीतरी तर न्यायचं आहे, मी काहीतरी नेईन उचलून, पण काहीतरी नेईन, ते भले किती का स्वस्त असू दे, महाग असू दे, माझ्यावर पैसे असू दे नसू दे, मी काही ना काही तर नेऊच. तर ही किचन पण दिली होती. आणि हा लाईट रात्रीचा खूप छान दिसायचा. तिला आवडत नाही रात्री लाईट लावून झोपायला, तर ती याच्यात लाईट लावून रूमवर झोपत होती. ही गोष्ट तिने मेन्शन नाही केली ब्लॉगमध्ये. मी पाहत होतो तिला आठवते का, पण तिने याचे फोटोज पण पाठवले होते की हे लावून मी रात्री झोपते म्हणून. तर मला आठवण आहे.
आता मी कॅन्डल लावून झोपते.
आता ओरिजिनल कॅन्डल लावून झोपते, कारण आता मॅडम जवळ पण पैसा आहे बा, महागाच्या कॅन्डल लावते रूम मध्ये. ते कसं रिच लोकांचा फील घेते, असे रिच लोकच करते. आंघोळीला जाते तर कॅन्डल लावतील, मग आंघोळ करतील, मग कॅन्डल लावतील, मग झोप काढतील, मग त्याचा स्मेल, इसेन्स, वेगवेगळ्या प्रकारचे कॅन्डल्स. खूप इंटरेस्ट आहे मॅडमला कॅन्डल्स मध्ये. In short, I love you, thank you, धन्यवाद. एवढं तुम्ही माझ्या प्रेमाची काळजी घेतली, या सगळ्या गोष्टींची काळजी घेतली.
Like, share and subscribe to my channel Kiran Shashank Udakhe and Shashank Udakhe.